तुम्ही तुम्हाला माहिती आहे का ओमराजेंनी मदत केली?
आम्ही जवळच होतो दोघं जण.
जवळच होते.
आमच्या दोघांचा फोटोच होता दोघांचा.
तुमच्या दोघांचा. तुम्ही होते ओमराजेंबरोबर?
होतो की.
तो कसा थरार होता, कशी प- परिस्थिती आणि तुम्ही दोघांनी कशी मदत केली?
आत गेलो आम्ही, त्यांना सोल ओढली, ती बोटी ओढून काढली.
हा. पाण्यात उतरले होते?
पाण्यात, इतक्या पाण्यात उतरलो
अं,
आणि ते त्यांना हे अटकाळी खाल्ली की एक त्यांना.
पाण्यात बुडाले होते ते?
हा,
पण ओढताना ब- बुडाले होते.
वाढताना. हा.
अं, आणि आता काही लोक म्हणतात, अं, मुंबई पुण्यातली शहरातली लोक म्हणतात का ती मदत नाही, त्यांनी फक्त स्टंटबाजी केली.
नाही नाही, सगळी मदत तेवढीच केलेली आहे.
दंडबाजी कशी केली? त्यांना आले म्हणून हे सगळे यंत्रणा खाली आले,
हा, ते आलं म्हणजे बचाव झाला त्या माणसाचा.
हा
नाहीतर कोणी.
ओमराजे आलं म्हणजे माणसाचा त्या बचाव झाला, नाही कुणीच मध्ये शिरत नव्हतं. काय त्या अडचणीत मध्ये गेला वरे अं, आकडा टाकला त्या पुलावर, त्या बंग बंगल्यावर हे हुक मारला आणि पुन्हा व आत शिरून माणसावर त्यानं काढले. तर ती जर येत नव्हता तर माणसंच निघली नसती.
हा.
अजून एक तासभर नसती नाही तर माणसंच खाला झाले जागेवर.
ओमराजे नसते आले तर जीव गेला.
नस जीव गेला असता त्या माणसात त्या. ते आलं मग साऱ्या माणसाची दक्ष त्यांनी घेतली.
म्हणतात स्टंटबाजी केली, त्यांना काय?
काही सुद्धा सगळं चुकीचं आहे. ती आला म्हणून बचाव झाला माणसाचा, उमराजे आल्यामुळे. तर तो कुणीसामध्ये शिरत नव्हतं. ती माणसं जर खालाच झाली जागेवर.